नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आज मी निघालेलो आहे श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरती. डोंगरावर जाऊन आम्ही केदारनाथचे दर्शन घेणार आहे. तर चला प्रवासाला सुरुवात करूया.
ज्योतिबा डोंगरावर मी प्रवेश केलेला आहे आणि ज्योतिबाच्या मंदिर परिसरात जाण्याअगोदर एक प्रवेशद्वार लागते आणि वरती दख्खनचा राजा असे लिहिलेले आहे. प्रवेशद्वारमधून मी आता आत प्रवेश करत आहे. मंदिर परिसरात जाण्याअगोदर मला शिड्या उतरून खाली जावे लागणार आहे. तुम्ही बघू शकता, शिड्या उतरत असताना दोन्ही साईडला दुकाने आहेत आणि मध्ये पण काही माणसे सामान विकण्यासाठी बसलेले आहेत. देवासाठी लागणारे सामान, हार, नारळ, दवणा, गुलाल, कापूर, अगरबत्ती इथे सर्व काही भेटते. मी पण आता खाली जाऊन देवासाठी लागणारे सामान खरेदी करणार आहे आणि ज्योतिबा देवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. तर चला ज्योतिबा देवाच्या मंदिर परिसरामध्ये प्रवेश करूया. शिड्या उतरून मी आता खाली आलेलो आहे आणि समोर तुम्हाला ज्योतिबा देवाचे मंदिर दिसत असेल. कोल्हापूरपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर ज्योतिबा देवाचे मंदिर आहे. महाराष्ट्रातील ज्योतिबा मंदिर लोकदैवत म्हणून ओळखले जाते. दंत पुराणात असे म्हटले आहे, कोल्हापूरच्या अंबाबाईला युद्धामध्ये मदत करण्यासाठी ज्योतिबा हिमालयातून दक्षिणेला आला आणि दक्षिणादेश झाला. ज्योतिबा देवाला केदारनाथ, रवळनाथ, सौदागर अशा विविध नावाने ओळखले जाते. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. याला केदारलिंग किंवा वाडी रत्नागिरी असे देखील म्हटले जाते. तर चला मंदिर परिसरामध्ये प्रवेश करूया. ज्योतिबा देवाच्या मंदिर परिसरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर काळ भैरवाचे मंदिर लागते. मी आता खाली उतरत आहे आणि माझ्या समोर आहे काळ भैरवाचे मंदिर. मी आता तुम्हाला झूम करून दाखवणार आहे काळ भैरवाची मूर्ती. बघा, समोर काळ भैरव प्रसन्न लिहिलेले आहे आणि खाली काळ भैरवाची मूर्ती आहे. काळ भैरवाच्या नावानं चांग भलं. मी पण दर्शन घेत आहे, तुम्ही पण दर्शन घ्या.
मी आता ज्योतिबा मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. हा आहे मंदिर परिसर. मी आता मंदिराच्या 5 फेऱ्या घालणार आहे आणि 5 फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर मंदिराच्या आतमध्ये जाऊन ज्योतिबाचे दर्शन घेणार आहे. बघू शकता ज्योतिबाचे मंदिर माझ्या मागे आहे ज्योतिबा मंदिर.
ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर मन खुश होतं आणि सर्व चिंता दूर होते. मी आता मंदिराच्या 5 फेऱ्या घालण्यासाठी सुरुवात केलेली आहे. ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर मन एकदम प्रसन्न होतं. सर्वत्र ज्योतिबाचा जय जयकार आणि मंदिर परिसर गुलालाने लाल झालेला आहे. माझ्या मागे कामधेनू मंदिर आहे. ते मंदिर देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे आहे रामेश्वर मंदिर. हे मंदिर देखील मी तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. मी आता मंदिराच्या 5 फेऱ्या पूर्ण करतो आणि आतमध्ये जाऊन ज्योतिबाचे दर्शन घेतो आणि तुम्हाला देखील दाखवतो ज्योतिबा राजा. बघा, माणसे रांगेमध्ये उभे आहेत. मी पण थोड्या वेळाने रांगेत उभे राहणार आहे आणि ज्योतिबाचे दर्शन घेणार आहे. बघा, मंदिर परिसर गुलालाने कसा झालेला आहे बघा, लाल भडक.
ज्योतिबा देवाचे दर्शन घेण्याअगोदर मी मंदिराच्या 5 फेऱ्या घालत आहे आणि मी फेऱ्या घालायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता ज्योतिबा मंदिर तळातून काळ्या दगडाने बनवलेले आहे. बघा, मंदिराचे नक्षीकाम अतिशय सुंदर आहे आणि मंदिर बघण्यासाठी अतिशय प्रिय आहे. बघा, सुंदर असे ज्योतिबा मंदिर आणि भगवंताचे दर्शन घेण्यासाठी भक्त मंडळी आलेले आहे आणि मंदिराच्या फेऱ्या घालत आहेत. सायंकाळचा टाईम झालेला आहे, त्यामुळे गर्दी थोडी कमी आहे, तरी पण भगवंताचे दर्शन घेण्यासाठी माणसे रांगेमध्ये उभे आहेत. मी पण आता मंदिराच्या 5 फेऱ्या पूर्ण करणार आहे आणि देवाचे दर्शन घेण्यासाठी रांगेमध्ये उभे राहणार आहे. हे आहे कामधेनूचे मंदिर. इथे गायी आहे. त्या गायीचे दर्शन घेऊन मी आता तुम्हाला रामेश्वर मंदिर दाखवतो. ज्योतिबा परिसरामध्ये असलेले रामेश्वर मंदिर.
माझ्या मागे रामेश्वर मंदिर आहे. ज्योतिबाच्या दरबारामध्ये रामेश्वर मंदिर देखील आहे.
मंदिर परिसरात भक्त मंडळी झांज पताका वाजवत आहे. ताल किती मस्त धरलेला आहे बघा.
ज्योतिबाचे दर्शन घेण्यासाठी मी आता आतमध्ये निघालेलो आहे आणि सुरुवातीला नंदीचे दर्शन घेऊन आतमध्ये जायचे आहे. ओम नमः शिवाय. ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आता मी प्रवेश करत आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. बघा, समोर ज्योतिबा देवाची सुंदर अशी मूर्ती आहे. तुम्ही दर्शन घ्या. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन मी आता यमाई देवीचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहे आणि खाली जात असताना वाटेमध्ये स्वयंभू सिद्धिविनायकाचे मंदिर लागते. हे मंदिर दगडाच्या गुहेमध्ये आहे. मी आता आतमध्ये आलेलो आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पाचे दर्शन झालेले आहे. आता मी मंदिरामधून बाहेर निघत आहे आणि खाली जाऊन यमाई देवीच्या मंदिर परिसरामध्ये प्रवेश करणार आहे आणि यमाई देवीचे दर्शन घेणार आहे. तर चला यमाई देवीचे दर्शन घेऊया. यमाई देवीच्या मंदिर परिसरामध्ये मी आता प्रवेश करत आहे. समोर तुम्हाला यमाई देवीचे मंदिर दिसत असेल. सायंकाळचे 5 वाजलेले आहे, त्यामुळे गर्दी खूप कमी आहे. मी आता मंदिराचे 5 फेरे घालणार आणि आतमध्ये जाऊन यमाई देवीचे दर्शन घेणार आहे. तुम्ही बघू शकता यमाई देवीचे मंदिर किती सुंदर आहे. मंदिराचे बांधकाम आणि नक्षीकाम अतिशय सुंदर आहे.
ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन मी आता यमाई देवीचे दर्शन घेण्यासाठी यमाई देवीच्या मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि हे आहे यमाई देवीचे मंदिर. बघा, मी आता थोड्या वेळात मंदिरामध्ये जाऊन यमाई देवीचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवणार आहे यमाई देवी. हा आहे यमाई देवीचा मंदिर परिसर. सायंकाळचा टाइम झाल्यामुळे गर्दी कमी आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो यमाई देवी.
यमाई देवीच्या मंदिराच्या आतमधून व्हिडिओ बनवणे, फोटो काढणे सक्त मनाई आहे, त्यामुळे मी बाहेरून झूम करून तुम्हाला दाखवत आहे. आई यमाई देवी, यमाई देवीच्या नावानं चांग भलं. यमाई देवीचे दर्शन घेऊन आता आम्ही जेवण करण्यासाठी एका छोट्याशा हॉटेलवर आलेलो आहे. इथे 70 रुपयामध्ये पोट भरून जेवण आहे.
मित्रांनो, आज मी तुम्हाला ज्योतिबा देवाचे मंदिर दाखवले आणि ज्योतिबा देवाच्या मंदिराच्या थोडे जवळच असलेले यमाई देवीचे मंदिर देखील दाखवले. ही दोन्ही मंदिरे तुम्हाला कशी वाटली आणि माझा प्रवास तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.